आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे तीन माजी आमदार कमळ हाती घेणार अशी चर्चा रंगली आणि त्यामुळे राष्ट्रवादीत अस्वस्थता निर्माण झाली आणि यावरूनच खासदार Sanjay Raut यांनी अजित पवारांना डिवचले. तर या संभाव्य प्रवेशावरून Solapur भाजपमध्ये उद्रेक झाल्याचं पाहायला मिळतंय. पाहुयात Solapur आतील या राजकीय घडामोडींवरचा एक Special Report.
अजित पवारांना भाजप धक्का देणार? Solapur आत राष्ट्रवादीला खिंडार? ऑपरेशन लोटसवरून Sanjay राऊतांनी डिवचलं. Solapur आत भाजपचं ऑपरेशन लोटस सुरू असल्याची सध्या चर्चा आहे. Solapur चे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सूत्र फिरवली असून अजित पवारांचे 3 माजी आमदार आणि Congress चे एक माजी आमदार भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. यामध्ये यशवंत माने मोहोळचे माजी आमदार राष्ट्रवादी, बबन शिंदे माढ्याचे माजी आमदार राष्ट्रवादी, राजन पाटील मोहोळचे माजी आमदार राष्ट्रवादी, दिलीप माने Solapur दक्षिणचे माजी आमदार Congress, हे सर्व आमदार भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. यावरूनच खासदार Sanjay Raut यांनी अजित पवार यांना खोचक टोला हाणलाय.
भारतीय जनता पक्षामध्ये संदर्भात एक फार मोठी म्हण आहे, ऐसा कोई सगा नहीं जिसको भाजपा ने ठगा नहीं, ऐसा कोई सगा नहीं जिसको BJP ने ठगा नहीं. ajit pawar तो त्यांच्यासमोर की झाड की मुली आहे.
Sanjay Raut हे गँग्स ऑफ ठगचे सरदार आहेत. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीवर टीका करतायत, खरं तर भारतीय जनता पार्टी ही लुटत नाही तर जनतेची सेवा करते. Sanjay Raut, तुमचा पक्ष खंडणीखोरांचा आहे आणि ठगांचा आहे, म्हणून तुम्ही गँग्स ऑफ ठगचे सरदार आहेत. भारतीय जनता पार्टी कायम मित्रपक्षांना सोबत घेऊन जातं, त्यांचा सन्मान करतं. तुमचं काम हे जनतेला लुटणं आहे, मित्रपक्षाच्या पाठीत खंजीर खुपसणं तुमचं काम आहे आणि तुम्ही 2019 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजीर खुपसला होतात, म्हणून तुम्ही गँग्स ऑफ ठगचे सरदार आहात.
Solapur आत ऑपरेशन लोटसवरून राजकारण तापलेलं असताना तिकडे राष्ट्रवादीनं सुद्धा डॅमेज कंट्रोलचा प्रयत्न सुरू केला. यासाठी अजित पवारांनी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांना Solapur आत ज्येष्ठ नेत्यांची मनधरणी करण्यासाठी पाठवलंय. या बैठकीला माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने, माजी आमदार दिलीप साळुंखे यांनी दांडी मारली. तर बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे मात्र या बैठकीला उपस्थित होते. यावेळी Solapur मधल्या नेत्यांना अजित पवारांनी काय काय दिलं याची आठवण भरणेंनी करून दिली आहे.
तुमच्या सोलापूरकरसाठी बबनदादा शिंदे, मी खूप वेळा साक्षीदार आहे. बबनदादा शिंदे असतील, मामा असतील, तुमचे सगळेच आता सगळ्या कार्यकर्त्यांची नावं घेतात. तुमच्या इरिगेशनच्या जलसंपदाच्या विषयात असू द्या, पाण्याच्या विषयात असू द्या किंवा बाकीच्या प्रत्येक विषयामध्ये या Solapur जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त नेते लोकांना, आता नेत्यांनी खाली कुणी किती सांगितलं मी म्हणणार नाही, सगळ्यात जास्त Solapur जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना, अल्पसंख्याक समाजाला, मागासवर्गीय समाजाला सर्वात जास्त मदत कुणी केली असेल तर त्या नेत्याचं नाव आहे अजितदादा पवार. हे तुम्हाला मी आज प्रामाणिकपणे सांगतो. हे लोकांमध्ये गेलं पाहिजे. अरे तुमच्या एवढ्या योजना जलसंपदाच्या झाल्या, तुमचे एवढे बॅरेजचे विषय झाले, ह्यामध्ये कुणी तुम्हाला मदत केली, यावेळी कुणी सहकार्य केलं, याचा पण कुठेतरी विचार करा.
ऑपरेशन लोटसमुळे राष्ट्रवादी धावाधाव असताना तिकडे Solapur भाजपमध्ये सुद्धा उद्रेक उफाळून आला. पार्टी विथ डिफरन्स म्हणणाऱ्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या कार्यालयासमोरच धरणं आंदोलन केलंय. घोटाळ्यात बुडालेल्या आणि जनतेची फसवणूक करणाऱ्या नेत्यांना पक्षात प्रवेश नको असं म्हणत भाजपच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनातून संताप व्यक्त केलाय.
परिषद निवडणुकीला आपण जर जनतेच्या दारात गेलो तर जनता समोरून आपल्याला की तुम्ही तुमच्या पक्षामध्ये कलंकित भ्रष्टाचारी लोकांना कसे काय घेतात अशी भूमिका आपल्या कार्यकर्त्यांना मांडू नये म्हणून कार्यकर्ते या ठिकाणी सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis साहेब यांना या ठिकाणी नम्रतापूर्वक विनंती करायला बसलेले आहे.
भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट आहे की माननीय प्रदेश अध्यक्ष आणि माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पालकमंत्री यांच्या समवेत या सगळ्या गोष्टींची चर्चा होऊनच हे निर्णय होत असतात. त्यामुळे शहराचा याच्यामध्ये फार मोठा सहभाग नसतो, कारण जेव्हा अशा मोठ्या नेत्यांचे प्रवेश पार्टी करत असते तेव्हा पार्टीने काहीतरी त्याचा हिताचा विचार केला असेल, पार्टीने या संदर्भामध्ये काहीतरी बेरजेचं राजकारण केलेलं असेल आणि या संदर्भामध्ये माननीय बापूंशी पण माझी या विषयावरती चर्चा झालेली आहे, माननीय पालकमंत्री महोदयांशी चर्चा झालेली आहे, प्रदेशाध्यक्षांशी चर्चा झालेली आहे आणि प्रदेशाध्यक्षांनी बापूंशी चर्चा करून या बाबतीमध्ये ते नक्की निर्णय घेतील. हे जे कार्यकर्त्यांनी आता निवेदन दिलेलं आहे, जे येणाऱ्या नेत्यांच्या विरोधामध्ये हे जे निवेदन दिलेलं आहे, त्यांच्या भावना प्रदेशाध्यक्षांपर्यंत आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत, पालकमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम मी नक्की करेन.
काही महिन्यांपूर्वी नाशिकमध्ये सुधाकर बडगुजर यांच्या प्रवेशाला भाजपमधून मोठा विरोध झाला. भाजप आमदार सीमा हिरे यांनी बडगुजर यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली. असं असताना सुद्धा हा सगळा विरोध डावलून सुधाकर बडगुजर यांचा भाजपमध्ये प्रवेश झालाच. त्यामुळे त्याचीच पुनरावृत्ती Solapur आत झाल्यास आश्चर्य वाटणार नाही. तर दुसरीकडे अजित पवारांना ऑपरेशन लोटस रोखण्यात यश येणार का, याकडे सुद्धा राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. Solapur हून अभिषेक आदेपासह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.